नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली मिरज महात्मा गांधी पोलीस चौकीतील डीबी पथकाची गांजा विक्रेत्यावर करडी नजर. 67,510 रुपयेचा 2 किलो 700 ग्राम वजनाचा मुद्देमाल जप्त. सांगली मिरज महात्मा गांधी पोलीस चौकीतून दिलेल्या माहितीवरून सांगली पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री प्रणील गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजासारख्या नशेली पदार्थाची विक्री करणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पेट्रोलिंग व छापा सहस्त्र वाढवले होते. मार्च 13 रोजी पेट्रोलिंग करत असताना रॉकेल डेपो झोपडपट्टीजवळील बंद असलेल्या रेल्वे पोलीस लाईन जवळ दोन इसम नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थ विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी गोपनीय खबऱ्याने दिले. त्या अनुषंगाने सापळा लावून मोठ्या शितापीने संशयित आरोपीस पकडले. त्याच्याकडून 67,510 रुपयेचा 2 किलो 700 ग्राम वजनाचा गांजा जप्त केला. सदर व्यक्ती अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. त्याने अजून एका अल्पवयीन मुलाकडून गांजा घेतल्याचे समजले. याच्या अगोदर मिरज महात्मा गांधी पोलीस चौकीच्या डीबी पथकाने गांजा संबंधित तीन कारवाया केल्या आहेत. ही गांजाची चौथी कारवाई आहे. नागरिक मात्र गांधारीची भूमिका करत आहेत. अंमली पदार्थाची विक्री करणारे आढळल्यास नागरिकांनी पोलिसांना सांगून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन डीबी पथकाने केले. यापुढेही अशीच कडक कारवाई केली जाईल असे सांगितले. सदरची कारवाई सांगली पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक श्री संदीप गुरव, धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, अभिजित धनगर, सूरज पाटील, अभिजित पाटील यांच्या टीमने पाहिले. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. गांजा विक्रेत्यांचे मात्र धाबे दणाणले आहेत. indianews28 सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.